नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
कोणी सांगितलं सांगा मला. उज्ज्वला दाखव का मेसेज थोडा आला, दाखव कोणता मोबाईल आहे. हा, आता पा- एक मिनिटाच्या पहिले उज्ज्वला मला म्हणते, मला म्हणते पहिले इकडे या रवी भवनाला. रवी भवनाला गेली.
एक मिनिट, एक मिनिट.
हे बघा,
नागपूरच्या महिलांना महत्वच नाही ते स्टेजवर बाहेरच्या बायका बसतात.
आम्ही ना- नको असेल तुम्हाला हे बघा.
आम्ही नागपूरच्या दोन मिनिटं, एक मिनिट.
थांबा एक मिनिट, थांबा ताई, चुपचाप बसा.
मीडिया आहे ताई.
प्रेस या ना, किती वाजता सांगताय? तीन वाजून एकेचाळीस मिनिटाला. आता किती वाजले? मला माहिती नाही आला.
ताई, ताई, एक मिनिट. हो ना ताई, दोन मिनिटं ताई.
तुम्ही काय बोलले मला? मी रस्त्याने आहे, मी ताईकडे नाही. थांबा ताई, ताई थांबा ताई, मला थांब.
दोन मिनिटं.
बाहेर बोला, इथे नका बोलू. तुम्ही आल्या, तुम्ही मी बसली होती तिथे, तुम्ही मला सांगितलं का? का मला डावलल्या जाऊन आलाय? तर तुम्ही मी होतीच ना तिथे रवी भवनाला.
शांत व्हा ताई, प्लीज. मला एक मिनिट, मला
काय नाही गरज आहे? नाही येत ना.
एकही जण आमचा फोन नाही उचलत.
गरज नसेल तर सांगून द्या.
हे चुकीचं आहे ना ताई. नागपूरला असताना आम्हाला काहीच व्हॅल्यू नाही आहे काहीच.
कुठे जाऊन आलाय? मी नागपूर महिला काँग्रेसची नाही आहे का?
काय म्हणणं आहे? काय म्हणणं आहे ताई?
काय म्हणायचं आहे तुम्हाला?
काय म्हणणं आहे?
काय म्हणायचं आहे? तुमचा परिचय द्या आणि तुम्ही सांगा काय म्हणायचं आहे तुम्हाला.
मी ऍडव्होकेट नंदा पराते आहे.
अरे या.
मी नागपूर शहर महिला काँग्रेसला आता तीन महिन्यापासून अध्यक्ष झालेली आहे आणि मला एकही गोष्टीची नोटिंग नसते. मला कोणी मेसेज टाकत नाही, मला काही बोलवत नाही. कुठल्या आज प्रेस क्लब प्रेसला प्रेस क्लब होती, प्रेस क्लबला प्रेस होती, मला माहित नाही प्रेस केव्हा होती. तर काल मला त्या- मला कुठलीही माहिती मिळत नाही. आज अलकाताई लांबा येणार आहेत, किती वाजता येणार आहेत त्यांना माहित नाही. मी चार वेळा फोन करून राहिली, मी कुठे येऊ, मी कुठे येऊ, मला कोणीही सांगायला तयार नाहीये.
त्या तर बोलल्या की बुवा तुम्हाला
नाही, आम्ही प्रश्न केला या संदर्भात.
मला माहित नाहीये. मला मेसेज दाखवून द्या, माझा फोन माझ्या हातात आहे, मला मेसेज तरी
नाही, या
नाही, या संदर्भात आम्ही प्रश्न केला
दाखवून द्या.
प्रश्न केला अध्यक्षांना.
त्यांना, तर ते म्हणाले तुम्हाला माहिती होतं.
हा, नाही, मला अजिबात माहिती नाही, मला कोणी काहीच सांगितलेलं नाही.
परत येत आहे तुम्हाला पार्टीमधून म्हणजे असं डावलण्यात येत आहे का?
मला माहित नाही. मा- मला आंदोलन तीन महिन्यापासून मी सतत आंदोलन करून राहिली, कार्यक्रम घेऊन राहिले, मला का डावलण्यात येऊन राहिलेलं आहे, मला काहीच समजून नाही राहिलेलं.
तुम्ही ज्यापासनं महिला महिला अध्यक्ष झाल्यात, तुम्ही महिला अध्यक्ष झाल्यात त्यापासनं तुम्हाला डावलण्यात येत आहे का?
समन्वय नाही आहे का? समन्वय नाही आहे का?
हो,
काय कारण आहे नेमकं?
पण मॅडमने सांगितलं काँग्रेसमध्ये गटातटाचं राजकारण नाही. मॅडम आताच दोन मिनिटापूर्वी बोलले ना, गटातटाचं राजकारण
हम्म, आताच बोलल्या.
पण म- म- मी मै- नागपूरमध्ये कार्यक्रम आहे, ना- म- नागपूरच्या महिला अध्यक्षाला तुम्ही डावलून सगळा कार्यक्रम करणार आहे.
नाही.
स्टेज कमिटीमध्ये ना- नागपूर शहरची एकही महिला नाही, स्टेज कमिटीमध्ये नागपूर शहरची एकही महिला नाही. त्यांना मी मला सांगण्यात येते, तुम्ही आपल्या महिला आमदार निवासाला पाठवा, तुम्ही आपल्या, अरे नागपूर शहरचा कार्यक्रम असल्यावर नागपूर शहरांची महिला कुठे का दिसून नाही राहिली आहे तीन दिवसापासून?
काय कारण काय आहे ताई? का डावलण्यात येत आहे?
मला माहित नाही कारण काय आहे, कारण तुम्ही ताईला विचारा.
इथं गटातटाचं राजकारण नाही आहे, पण नेमकं इथं गटातट
गटातटाचं राजकारण नाही.
एक मिनिट ताई,
दिसून आलेले आहे, काय सांगाल?
अरे बाबा,
त्यांनी तो बोलला की मला माहिती
ताई तुम्ही काय सांगाल?
बघा, कम्युनिकेशन गॅप आहे.
नाही.
काय झालं?
तुम्ही बोलले आता की आम्ही आमचं
थांबा, बोलू द्या.
अरे
बोलणं झालं आणि आताच इथे गटाटटाचं राजकारण दिसत आहे.
अरे बाबा, गटातटाचं राजकारण अजिबात नाही. आमच्यासाठी सगळ्या महिला सारख्या आहे. काय झालं की तीन चार ग्रुप बनवण्यात आले, त्या ग्रुपवर एखाद्या वेळेस मेसेज वाचण्यात आला नसेल. आता ह्या मी आता बघितला.
नाही, जबाबदार पदाधिकारी आहेत ना, महिला अध्यक्ष आहेत ना शहरच्या.
हो, ऍक्च्युली आपण ग्रुप जो बनवला त्या ग्रुपवर मेसेज टाकलाय, कदाचित त्यांनी नाही नाही त्यांना कशाला
पण ताई, त्यांनी आरोप केला डावलण्यात येत आहे. ते म्हणाले हेतू पुरस्कार डावलण्यात
तुम्ही
डावलणार आहे.
येत.
परस्पर त्यांना फोनवर संपर्क साधून या संदर्भात कळवलं का नाही?
महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष हे जिल्हाध्यक्षाला फोन करत नसतात, ग्रुपवरच मेसेज जात असतात. त्यांचंही मिसकम्युनिकेशन झालं असेल, त्यांना असं वाटलं माझ्या पदाधिकाऱ्यांनी त्यांना कळवलं नाही. मी त्यांना सांगेल की बाबा दुसऱ्या ग्रुपवर मेसेज आहे.
त्यांचा आरोप आहे एकही पदाधिकारी नागपूरमधला त्या इतक्या मोठ्या ह्याच्यात काही घेतला नाही. मी तीन महिन्यापासून प्रयत्न करते ते या आंदोलनासाठी, आता जेव्हा यश आलं तर का डावलण्यात आलं असा त्यांचा आरोप आहे.
बरोबर आहे. नाही नाही, असं असं अजिबात होत नाही. आता यांना सुद्धा वेळेवर बोलवलं.
बोला बोला. मी मी नागपूर ग्रामीण
नाही, पण तुम्ही आता पत्रकार परिषदेमध्ये आम्ही तुम्हाला प्रश्न केला तर तुम्ही म्हणाले की आम्ही त्यांना कळवलेलं आहे, यात किती सत्य आहे?
अरे हा हा मेसेज बिलकुल मेसेज आम्ही टाकला
तुम्ही चक्क खोटं बोलल्यात. त्यांनी सांगितलंय की मला कुठल्याही प्रकारचा मेसेज नव्हता.
नाही, नाही असं नाही, ग्रुपवर मेसेज आहे.
बोलू द्या ताई.
नाही, ग्रुपवर नाही, तुम्ही फोन का नाही केला?
फोन प्रदेश अध्यक्ष नसतात करत, ग्रुपवरच मेसेज जात असतात.
बोलू द्या ना त्यांना.
ही प्रदेशची प्रथा आहे. आता ह्या व्हाईस प्रेसिडेंट आहे, ही जिल्हाध्यक्ष आहे, कोणालाही पर्सनली फोन जात नसतात. ग्रुप काय होतं, ग्रुपमध्ये जेव्हा आमचे मेसेज येतात तर खाली जेव्हा महिला काही मेसेज टाकतात तर ती ग्रुपवरचे मेसेज वर जातात.
पुन्हा ताई बोला, तुम्ही बोलत होते.
तर कधी कधी यांच्या लक्षात येत नाही की हा मेसेज आलेला आहे, त्यांच्या वाचण्यात नाही आलं आणि त्यांना असं वाटलं असेल, त्यांची चुकी नाही, त्यांना असं वाटलं असेल बाबा मी इथे शहराची अध्यक्ष आहे, ती आमच्यासाठी सन्माननीयच आहे, की तिला असं वाटलं असेल कदाचित बाबा मला बोलवलं नाही.
हां.
असं नाही, आम्हालाही रस्ता चुकला, मलाही वेळ झाला, कारण मी तिकडे प्रोग्राममध्ये होताना वेळ यायला. असं काहीही नाही, कोणताही गट नाही, तट नाही महिला काँग्रेसमध्ये.
मॅडम, त्यांनी तुमच्या पदाला फोन करून विचारलं का?
त्याच्यामुळे
त्यांनी सांगितलं मग मी इथे आहे नाही तरी पण
अहो माझे त्याही माझ्याच पदाधिकारी आहेत, माझ्या वेगळ्या टीम थोडी आहे सगळ्या.
नाही, त्यांचं म्हणणं आहे ना आता गटाटटाचं म्हणजे गट गट इथे दिसत आहे ना,
मला डावलल्या जात आहे
त्यांनी फोन केले पण
डावलण्यात येत आहे ना.
असं त्यांनी आरोप केलेला आहे.
त्यांनी फोन केले पण तुम्ही फोनवर
मला डावलतात
अहो पण
लोकेशन सांगितलं.
अशा पद्धतीचा थेट त्यांनी आरोप केलेला आहे.
अहो पण त्यांना अध्यक्ष मीच केलेला आहे. मला सांगा त्यांना डावलण्याचा काय प्रश्न? त्यांच्याशी माझं मगाशी बोलणं पण झालं होतं की आपण तीन वाजता प्रेस आहे, मी सांगितलं त्यांना, स्वतः बोलणं झालं माझं.
आम्ही तुम्हाला जेव्हा प्रश्न केला आजी माझी शहराध्यक्ष दिसत नाही महिलाच्या.
आणि आम्ही तुमचा ते जे आहे आम्ही नॅश अलीला सुद्धा केला, लावा फोन, तुम्ही फोनवर बोलू शकता. नॅशला सुद्धा सांगितलं, पण ती काही दुसऱ्या कामात असल्यामुळे आली नाही. नॅशचा पण नाही, कालपासून सातत्याने नॅश अली सुद्धा आमच्या सोबतच आहे. कुठंही गटातटाचं राजकारण नाही.
का नवीन चेहरा मिळणार का मॅडम काँग्रेसला पदाधिकारी शहराचा?
म्हणजे ह्यांच्याऐवजी असं काही नाही, त्यांना समजवण्याचा प्रयत्न करू.
नंदाताई.
बघा, महिला असतात, महिलाला असं वाटतं कुठेतरी बाबा बा आम्हाला डावलला गेला काय, चिडत असते, राग असते. अहो एवढे बलात्कार होत आहे तिथं तुम्ही एवढे कॅमेरे लावत नाही, एवढं काय आमच्या महिलाला तुम्ही हे करता? आम्ही समजवतो त्यांना.
चांगला हा मोठा आहे ना.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद।